प्रिय बंधू आणि भगिनींनो, सविनय जय भीम. आज आहे 4 एप्रिल. आजच्याच दिवशी 118व्या वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांचा विवाह मुंबईतील भायखळा पश्चिम या विभागातील सुंदर गल्ली परिसरात अस्तित्वात असलेल्या हबीब मार्केट या मासळी बाजारात त्यांचा विवाह रात्री 8 नंतर म्हणजेच कोळीनी उठून गेल्यानंतर हा विवाह संपन्न झाला. खरं तर जगातलं हे आश्चर्य आहे की babasaheb आंबेडकरांसारखा एक जगविख्यात माणूस, त्याचा विवाह कोणताही हॉल किंवा वसाहतीत न होता तो मच्छी मार्केटमध्ये आणि तोही रात्रीच्या वेळेस व्हावा, हे जगातलं एक आश्चर्य आहे. परंतु ही वस्तुस्थिती आहे ही तशीच आहे. हा विवाह रात्री या विभागात झाला. त्याचं कारण असं की ही दोन्ही कुटुंब म्हणजे रमाईचे मामा, त्यांचे आईवडील तर दोघंही निर्वतलेले होते, त्यांची बहीण भाऊ हे सगळे त्यांचे मामा जे होते गोविंद पुरकर यांनी त्यांचं संगोपन करायला सुरुवात केली होती आणि मुंबईला त्यांनी या तिघांनाही आणलं होतं, त्यांच्याकडेच ते होते आणि ते सुद्धा त्यांना त्यांची मिळकत अत्यंत कमी होती. त्याशिवाय babasaheb आंबेडकरांचे म्हणजे पिता होते, हे पिता त्यावेळेला पेन्शनीत होते आणि त्यांना ते जेमतेम 50 रुपयाची पेन्शन मिळत होते. या 50 रुपयाच्या पेन्शनमध्ये भीमरावांचा शाळेचा खर्च आणि एवढं मोठं कुटुंब याचा खर्च, या खर्चामुळे दोन्ही घरची मंडळी ही अत्यंत गरीब होती. त्यांना हॉल घेणं परवडत नव्हतं, त्यांना पत्रिका काढणं या देखील परवडत नव्हतं आणि म्हणून गोविंद पुरकरनी प्रस्ताव दिला की आपण हे लग्न त्या मार्केटमध्ये, हबीब मार्केटमध्ये रात्रीच्या वेळेत आपण उरकून घेऊया आणि या प्रस्तावाला सुभेदारांनी मान्यता दिली आणि हा विवाह त्या दिवशी संपन्न झाला. अगदी रात्रभर ह्या विवाहाच्या सगळ्या ज्या प्रक्रिया असतात त्या सगळ्या प्रक्रिया रात्रभर झाल्या आणि सकाळी जणू काही काल काही तर झालंच नाही अशा आविर्भावात ही दोन्ही मंडळी आपापल्या घरी गेली. हा जो विवाह झाला त्या विवाहाची ती तारीख मिळणं तशी कठीण होती. आपण सगळे जाणता की babasaheb तर बॅरिस्टर होते, त्यांना कायदा माहिती होता, पण असं असताना देखील त्यांनी आपलं लग्न रजिस्टर केलं नाही. त्याला काही कारणं असू शकतात, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की त्यांनी लग्न रजिस्टर केलं नाही. त्यामुळं नेमकं लग्न कधी झालं याचा कुठल्याही संशोधकाने किंवा चरित्रकाराने शोध घेतला नाही. जागतिक कीर्तीचे चरित्रकार कीरसाहेब यांनी असा उल्लेख केला की भायखळ्याच्या मार्केटमध्ये हा विवाह झाला आणि त्यावेळेला वरुण राजानं अक्षता टाकल्या होत्या. आता वरुण राजाने अक्षता टाकल्या म्हणजे अक्षता म्हणजे एक दोन सरी असे असतात, एक लिमिटेड पाऊस असतो तो, आणि तो जूनमध्ये असू शकत नाही. जूनमध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस असतो, मेमध्ये तर कडक उन्हाळा असतो अशा, आणि त्यामुळे हे लग्न नेमकं कधी झालं आणि खरोखर जर त्या अक्षता टाकल्या असतील तर त्या कधी टाकल्या असतील ह्याचा शोध घेण्यात आला आणि असं लक्षात आलं की त्या दिवशी 4 एप्रिल या दिवशी वळवाचा पाऊस या परिसरामध्ये म्हणजे भायखळा परिसरामध्ये वळवाचा पाऊस पडला होता. आजही आपण पाहतोय की कधी मार्चमध्ये, कधी एप्रिलमध्ये, कधी फेब्रुवारीमध्ये सुद्धा वळवाचा पाऊस पडल्याचं आपल्या लक्षात येतं. हे जे ठिकाण आहे हे ठिकाण हे भायखळाच्या पश्चिमेला आहे, परंतु धनंजय किरणी भायखळाचं मार्केट म्हटल्यामुळे त्यावेळेला आजचे जे मंत्री आहेत छगन भुजबळ यांनी असा खूप राग केला. त्यांना असं अभिमानाचं वाटत होतं की बाबासाहेबांचा विवाह आपल्या मार्केटमध्ये झाला, म्हणून त्यांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु अशा प्रकारचं लग्न तिथं झालंच नसल्यामुळे त्यांना तो शोध घेता आला नाही. माझ्याशी त्या पत्रव्यवहार झाला होता, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा ती नोंद नसल्यामुळे त्या बाबासाहेबांचा विवाह त्या ठिकाणी झाला, म्हणजे ज्याला आज आपण सावतामाळी भाग वगैरे म्हणतो की महत्त्वाचं जे Dr.Ambedkar रोड म्हणतो, या ठिकाणच्या त्या मार्केटमध्ये विवाह झाला नाही. मार्केटमध्ये विवाह तिथं नव्हता, तो हबीब मार्केटमध्ये झाला. याचे अनेक पुरावे मी माझ्या ह्या बाबांच्या रामू नावाचं हे जे पुस्तक आहे या पुस्तकाच्या अनेक आवृत्त्या निघाल्या आहेत, याच्यामध्ये मी दिलं आहे. असं असतानासुद्धा काही मंडळी आपलं स्वतःचं नेतृत्व प्रस्थापित करण्यासाठी दर 4 एप्रिलला बाबासाहेबांच्या लग्न सोहळ्याचा कार्यक्रम आंबेडकर रोडवरील म्हणजे मुख्य रस्त्यावरील भागामध्ये हा सोहळा तो घेत असतात. खरं तर हा अत्यंत चिंचोळा भाग आहे, फुटपाथसारखा भाग आहे. माझं गेले कित्येक वर्षाचं माझं मागणं असं आहे की जे हबीब परिसरामध्ये जिथं लग्न झालं त्या परिसरामध्ये जागाही भरपूर आहे, व्यवस्थित आहे आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या प्रत्येक गोष्टीचं babasaheb जिथे जिथे गेले त्या तिथं त्यांचं स्मारक झालेलं आहे. तर मग त्या आयुष्यातला लग्न सोहळा हा फार महत्त्वाचा असतो. या लग्न सोहळ्याचं तसं चिरंतन स्मारक त्या ठिकाणी व्हावं अशी मी अपेक्षा केली होती. परंतु ही मंडळी जी मंडळी त्या ठिकाणी विवाहाचा सोहळा साजरा करतात त्यांना कदाचित त्यांचा काही स्वार्थ लपलेला असेल, परंतु त्यांना हे माहीत ते मी अनेक वेळा त्यांच्या लक्षात आणून दिले की इथं स्मारक होऊ शकत नाही. हा चिंचोळा भाग आहे, हा आंबेडकर रोड आहे, या आंबेडकर रोडला जागा अरुंद अशी जागा आहे, त्यामुळं आपण इथं न करता ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा विवाह झाला त्या ठिकाणी साजरा करावा. परंतु तसं ते करत नाही आणि त्यासाठी त्याला इस्टॅब्लिश करण्यासाठी ते कधीकधी आंबेडकर कुटुंबातल्या लोकांना बोलवतात, काही नेत्यांना बोलवतात आणि हा सोहळा का पूर्ण करतात. मी माझ्या आंबेडकरी जनतेला विनंती करतो की बाबासाहेबांच्या विवाहाचं स्मारक व्हावं असं आपणा सगळ्यांना वाटत असेल तर हा सोहळा हा हबीब मार्केटच्या परिसरातच व्हायला पाहिजे. आता तरच तिथं ते स्मारक होऊ शकेल. अलीकडच्या काळामध्ये अनेक प्रश्न लोक विचारतात, त्यापैकी एक महत्त्वाचा प्रश्न मी आपल्याला सांगू इच्छितो, ते म्हणजे माता रमाई यांचं निधन हे राजगृहात झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. काही लोक असा प्रश्न विचारतात, ते राजगृहात जर त्यांचं निधन झालं असेल तर मग त्यांचा अंत्यविधी वरळीत का झाला, तर ते त्या जवळपास असलेल्या दादर येथील हिंदू स्मशानभूमीत का झाला नाही, असा प्रश्न विचारतात. तार्किकदृष्ट्या त्यांचा हा प्रश्न जरी बरोबर असला तरी काही गोष्टी अशा असतात की ज्यांना तार्किकता आणि वस्तुस्थिती याच्यामध्ये फरक असतो. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर काल परवा Bhai Sangare यांचा 25वा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. यावेळेला आपल्याला माहिती आहे की Bhai Sangare हे भायखळा विभागात राहत होते, ते त्यांचं निधनही तिथेच झालं होतं आणि त्यांचा अंत्यविधी अंत्यसंस्कार हे चैत्यभूमीला करण्यात आले. मध्येच वरळी स्मशानभूमी आहे, या वरळी स्मशानभूमीत न करता ते चैत्यभूमीला करण्यात आलं. RD. Bhandari यांचं मुद्दाम तुम्हाला मी उदाहरण देतो. ते त्यावेळेला मुलुंडला राहत होते. मुलुंड, वडाळा, आंबेडकर भवन ते चैत्यभूमी असा प्रवासात त्यांना त्यांचा अंत्यविधी हा चैत्यभूमीला. बापूसाहेब कांबळेच्या त्यामध्ये तुमच्यापैकी अनेक लोक सामील झाले असतील, त्यांनाही माहिती आहे की वरळीला ते खुद्द वरळीला राहत होते आदर्श नगरमध्ये आणि हाकेच्या अंतरावर वरळी स्मशानभूमी आहे, परंतु त्यांना तिथं त्यांचा अंत्यविधी झाला नाही, अंत्यविधी झाला तो चैत्यभूमीला. असे अनेक कारणं आहेत. उदाहरणार्थ Raja Dhale आहेत किंवा अरुण कांबळे आहेत, ही सगळी अनेक उदाहरणं आहेत. त्याला वस्तुस्थिती आणि तार्किकता याच्यामध्ये फरक असतो. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की जसं रमाईच्या बाबतीत घडलं की त्यांचा विधी हा वरळीला झाला आणि हे ठिकाण भैयासाहेब आंबेडकर यांनी मला आणि तत्कालीन नगरसेवक RN Chavan मास्तर यांना दाखवलं होतं आणि त्याप्रमाणे त्यांचा आता छोटंसं का होईना स्मारक त्या ठिकाणी वरळीला स्मारक आहे. बाबासाहेबांच्या विवाहाचं स्मारक व्हायचं असेल तर आंबेडकरी जनतेने हा जो रोडवर आंबेडकर रोडवर जो विवाह सोहळा होतो या सोहळ्यावर बहिष्कार टाकावा आणि त्याच मंडळीने हा सोहळा हा हबीब मार्केटच्या परिसरात करावा अशी माझी नम्र विनंती आहे. आपल्याला मला माहिती आहे कित्येक लोक असं म्हणतात की J.V.Pawar हे काही संशोधक नाहीत. मलाही मान्य आहे, मी तसा आग्रह करत नाही की तसं मी क्लेम करत नाही की मी संशोधक आहेत, परंतु रमाईंचं लग्न झालं ही वस्तुस्थिती आहे, त्यांचा जन्म झाला ही वस्तुस्थिती आहे. असं असताना या संशोधकांनी बाबासाहेबांच्या या विवाहाची तारीख आणि स्थळ आतापर्यंत का शोधून काढलं नाही, त्यांनी ते काढावं असं होते. इतकंच नव्हे तर माता रमाईंची मी 7 फेब्रुवारी ही जन्मतारीख मुकरर केली. आज जगभर 7 फेब्रुवारी ही मान्य करण्यात आली, भारतीय बौद्ध महासभेने मान्य केली, त्यामुळे आज जगभर इतकंच काय त्यांचं जे ते वर्णन त्यांचं जे स्मारक आहे त्या स्मारकाचं उद्घाटनसुद्धा एका 7 फेब्रुवारीला झालेलं आहे. तेव्हा माझं असं म्हणणं आहे की मी संशोधक नाही हे मला मान्य आहे, असं असताना देखील जर उद्या कोणी या तारखांचं संशोधन करून या खऱ्या ज्यांना वाटत असेल की J.V.Pawarने केलेल्या तारखा ह्या चुकीच्या असतील आणि त्यांनी जर नवीन तारखा व पुराव्यास असेल तर माझा मनाचा मोठेपणा तेवढा आहे ते मी मान्य करायला तयार आहे. परंतु बाबासाहेबांच्या या विवाह सोहळ्याचं स्मारक लवकरात लवकर व्हावं ही माझी इच्छा आहे आणि म्हणूनच माझी विनंती आहे आंबेडकरी जनतेला की त्यांनी हा विवाह सोहळा हा हबीब मार्केटच्या परिसरात होईल अशा प्रकारची त्यांनी काळजी घ्यावी अशी आपणा सगळ्यांना माझी विनंती आहे. आणि ही माझी विनंती अस्थायी नाही आहे हे आपल्या सगळ्यांना पटेल याच्याबद्दल मला शंका नाही. एवढे बोलून मी आज इथंच थांबतो. जय भीम.